अरे आपण भाग्यवान लोक आहोत का? कारण की येत्या 22 जानेवारीला म्हणजे उद्या घरोघरी दिवे लावायचे, मंदिरामध्ये कळसावरती त्या ठिकाणी सगळ्यांनी दर्शन करायचंय, प्रत्येकाने दिवे लावायचे, अंगण झाडायचे, रांगोळी काढायची, सुंदर कपडे घालायचे, तोरणं लावायची आहेत. अरे 500 वर्ष लोक वाट पाहत होती, पण आपल्याला त्यांना मिळालं नाही, ते आपल्याला मिळाले. अहो भाग्य, आपलं भाग्य आहे. त्यांना मिळालं नाही पण ते आपल्या पदरात आहे. आपण एवढं देखणं सुंदर Ram Mandir त्या ठिकाणी बघतोय. खऱ्या अर्थानं किती सुंदर आनंद त्याचा केला पाहिजे. प्रत्येकाने एवढं आनंदित झालं पाहिजे आणि सगळ्यांनी म्हटलं पाहिजे काय, सजा दो घर को गुलशन सा, मेरे घर राम आए हैं. सजा दो घर को गुलशन सा, मेरे घर राम आए हैं. बघा सगळ्यांनी असं करायचं, चालू झालं. सगळ्यांनी उद्याच्या दिवशी 22 जानेवारी दिवशी, तुम्ही म्हणाल का सांगते, खऱ्या अर्थानं लोक रडत होती. आजपर्यंत लोक म्हणत होती काय, बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर. लोकांना ते गाणं सुद्धा ऐकू देत नव्हते. नंतर म्हणायला लागले, बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर. आज आपण सगळ्यांनी गर्वाने म्हणायचं, बन गया है मंदिर, कसम तुम्हारी राम, प्राण से प्यारे है, अवधपुरी का धाम, बन गया है मंदिर. नस नस में जो खून बहाए, खून है तेरे नाम का, हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे नाम का. बोला जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. बनाएंगे मंदिर, बन रहा है मंदिर, कसम तुम्हारी राम, प्राण से प्यारा है, अवधपुरी का धाम, बन गया है मंदिर, बन गया है मंदिर, बन गया है मंदिर. मी म्हंटल म्हणा, आपण कोणी म्हंटल का? शेजारचा कावा म्हणतोय, शेजारचा कावा. अहो गर्वाने बोललं पाहिजे. सांगेन तुम्हाला, आज ते गाणं ऐकायला सुद्धा आपल्याला बंदी होती. सगळ्यांनी प्रेमाने उद्याच्या दिवशी मी एक तुमची लेक आहे, लाडकी लेक, मी संतांशी तुम्हाला एक विनंती करते, फक्त हात जोडून तुमच्या पायाला स्पर्श करून विनंती करते, रामप्रभू येणार आहेत, रामप्रभू अवतीर्ण होणार आहेत. रामप्रभूंनी शबरी मातेसाठी उष्टी बोरं खाल्ली, देव किती प्रेम देतो, एका भक्तासाठी देव किती वेडा होतो. शबरी मातेच्या कुटीमध्ये ज्यावेळेस रामप्रभू अवतीर्ण झाले ना, त्यावेळेस शबरी माता इतक्या भांबावून गेल्या, इकडे धावायला लागल्या, तिकडे धावायला लागल्या आणि त्या ठिकाणी म्हणायला लागल्या, इतका म्हणजे झोपडीमध्ये सुद्धा येतो, तुमचा कोटीचा बंगला असेल ना त्यात तर येईलच हो, पण एखाद्या भिकाऱ्याच्या, एखाद्या म्हाताऱ्याच्या, एखाद्या म्हाताऱ्या आजीच्या झोपडीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी भगवान परमात्मा जातो. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, आएंगे. झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. सजा दो घर को गुलशन सा, अवध में राम आए. सजा दो घर को गुलशन सा, अवध में राम आए. लगी कुटिया में दुल्हन सी, मेरे श्री राम आए. श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे. श्रीरामाचं एक वेळेस नाव घ्यायला जगात असंख्य कोटीचं पुण्य आपल्या मुखामध्ये असावं लागतं. ज्यांनी घेतलं त्यांच्या पदरात पुण्य. तुम्ही म्हणाल देवाचं काही अस्तित्व आहे का? ऐका, जगद्गुरु तुकोबारायांचा आजचा अभंग सेवेकरता निवडलाय. आज आपल्या डोळ्यामधनं आनंदाचे अश्रू व्हायले पाहिजेत. लोक विमानाचे तिकीट बुक करून चाललेत, झोपले का काय? विमानाचे तिकीट बुक करून चाललेत तिकडं. अहो, प्रत्येक गावामध्ये एवढा आनंद.